मंडळी, हिवाळ्यात येणारी ही ओली लसणाची पात मार्केटमध्ये आपल्याला सर्वकडे पाहायला भेटते. तुम्ही याची कधी चटणी भाजी केली आहे का? तर एकदम छान स्वादिष्ट. एकदा जर तुम्ही ही लसणाच्या पातीची भाजी चटणी केली तर परत परत तुम्ही याच पद्धतीने नक्की करणार. अशा पद्धतीने हे बारीक कवळे लसूण आपल्याला मार्केटमध्ये आत्ता भेटतात. हा कवळा लसूण आहे तो आपल्याला आणायचा आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याचा वरचा पाला काढून ज्या पद्धतीने आपण कांदा ओला कापतो त्या पद्धतीने हे बारीक कट करून घ्यायचं आहे. ओलं खोबरं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घ्यायची आहे. मी इथे तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपल्याला हे आता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्येच थोडे जिरे टाकायचे आहेत, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. मीठ ह्यासाठी टाकायचं की ही पात लवकर मिक्सरला बारीक होते आणि ही मीठ सर्वकडे चांगल्या प्रकारे लागलं जातं. इथे तुम्हाला हवे असल्यास तुम्ही मिरची भाजूनसुद्धा टाकू शकता. मी इथे कच्ची हिरवी मिरची आणि ही लसणाची पात मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. या पद्धतीने एकदम असं जाडं भरडं हे वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्या चटणीला तडका द्यायचा आहे. इथे आपण एका पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल एकदम कडक गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आवडीनुसार इथे मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली कडाडली की आपण त्यामध्ये टाकणार आहोत जिरे. आपण पात बारीक करताना त्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. यामध्ये सुद्धा आता आपण थोडे जिरे टाकणार आहोत. त्यानंतर थोडासा आपण इथे हिंग टाकलेला आहे आणि जिरे. आता ही फोडणी या चटणीला द्यायची आहे. गरम असतानाच यामध्ये हे मिक्स करायचे आहे. अशा पद्धतीने अगदी 2 मिनिटांमध्ये ही चटपटीत चटणी तयार होते. ही चटणी आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा डाळ भाताबरोबर तोंडीसुद्धा लावू शकतो. ही लसणाच्या पातीची चटणी तुम्ही एकदा नक्कीच करून पहा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुमचे मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यामध्ये नक्की शेअर करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया अशीच एकदा नवीन रेसिपीसह. तुम्ही ही रेसिपी उकळामध्ये सुद्धा बारीक करू शकता, पण मी ते मिक्सरमध्ये केलेले आहे. Bye bye.